नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आता प्रियाचा खोटारडेपणा सगळ्यांसमोर आलेला असतो, कारण ती आता सायलीलाच बोलत असते की सायलीनेच खाल्लं. अस्मितासुद्धा सायलीवरच बोटं दाखवत असते, पण तरीसुद्धा पूर्णाईचा थोडा तरी विश्वास सायलीवर असतो. पण आता सगळेजण हॉलमध्ये बसलेले असताना त्या ठिकाणी आता डिलिव्हरी बॉय येतो आणि तो म्हणतो, तन्वी सुभेदार कोण आहे, त्यांचं पार्सल आलेलं आहे, चला घ्या बरं पटकन, मला दुसरं पार्सल द्यायचं आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे. असं म्हणताच आता प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण प्रिया सायलीला नावं ठेवत असते सगळ्यांसमोर की सायलीनेच खाल्लं, सायलीनेच उपवास मोडला आणि स्वतःच पार्सल मागवलेलं असतं. तर तिने तो डिलिव्हरी बॉय म्हणतो की पार्सलमध्ये त्यांनी चायनीज पनीर चिल्ली आणि चायनीज फ्राईड राईस मागवलेला आहे, चला घ्या बरं पटकन. तेव्हा आता सायलीलाही मोठा शॉकच बसतो. तर आता इकडे पूर्णाईला पण आणि कल्पनाला, पूर्णाई कल्पना एकमेकींकडे बघत असतात. तर आता इकडे प्रियाची पूर्ण घुसमट झालेली असते, काय करावं काय नाही तिला काही सुचत नसतं. तेव्हा आता सायली मुद्दाम प्रियाला म्हणते, प्रिया जाग घे तुझं चायनीज, नाहीतर थंड होऊन जाईल, थंड झालं ना तर ते चांगलं लागत नाही, तर प्लीज पटकन खाऊन घे. असं म्हणून आता सायली आता प्रियाला तिच्या तोंडावरच पाडते, कारण जो देव पण खऱ्याचाच असतो ह्या म्हणजे ह्या याच्यावरनं समजून आलं. प्रिया नेहमी सायलीसाठी खड्डा खणते, पण तीच त्या खड्ड्यामध्ये पडते हे तिला अजूनसुद्धा समजून आलेलं नाही आहे. तर मंडळी आता प्रियाचा खोटारडेपणा तर आता समोर आलेला आहे. तर आता पुढे आता पूर्णाई आणि कल्पना प्रियाला काय शिक्षा देणार हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. आणि प्रिया त्यावर काय रिॲक्ट करणार, परत आता खोटं बोलून काहीतरी निरसून टाकेल का की काय, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद.